गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारनं केलेलं काम पाहून मतदारांनी महायुतीला भरभरून मतदान केलंय. काम करणाऱ्यांसोबत जाण्याचा निर्णय लोकांनी घेतलाय. त्यामुळे शिवसेनेत दररोज विविध पक्षातील कार्यकर्ते प्रवेश करतायत. याच पार्श्वभूमीवर विधानसभेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकला, आता महापालिकांवर भगवा झेंडा डौलानं फडकेल असा विश्वास शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. नौपाड्यातील उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत, उपविभाग प्रमुख राजेश पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे यांच्यासह वीस पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यावेळी ते बोलत होते. आनंद आश्रम येथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे आदी उपस्थित होते. ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे यांचा बालेकिल्ला असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. ठाणे शिवसेनेचा गड आहे. ठाणे महानगरपालिकेतील विद्यमान बहात्तर नगरसेवक शिवसेनेसोबत आहेत. ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधून दररोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतायत असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. खरी शिवसेना आणि धनुष्यबाण जो काँग्रेसच्या दावणीला बांधला होता तो सोडवण्यासाठी आम्ही उठाव केला. आतापर्यंत मुंबईतील सत्तर नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यावरून खरी शिवसेना कोणाची हे लोकांनी शिक्कामोर्तब केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून कधी काम करत नाही. शिवसेनेचं काम वर्षाचे बारा महिने म्हणजेच तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं. शिवसेना आणि उबाठामध्ये हा फरक आहे असा टोलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी लगावला. ठाणे शहरातील नौपाडा परिसरात काही दिवसांपूर्वी एका रात्रीत चार महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या चोरल्या गेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणाचा तपास ठाणे क्राईम ब्रांचकडून सुरू होता. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार या साखळी चोराच्या घटनेत सहभागी असलेला आरोपी सलमान फिरोज खान हा मुंबईतील बांद्रा परिसरात वास्तव्यास असल्याचं समोर आले. ठाणे गुन्हे शाखेच्या पथकानं लगेच कारवाई करत बांद्रा येथून आरोपीला अटक केली. आरोपी सलमान खान यानं पोलीस तपासात तो पहिले सुनसान आणि एकट्या असलेल्या ठिकाणी रेकी करायचा, त्यानंतर रस्त्यानं एकट्या चालणाऱ्या महिला आणि वृद्ध महिलांना लक्ष्य करत बाईकवरून गळ्यातील साखळी उरबाडून फरार व्हायचा असं सांगितलं.
आरोपीच्या विरोधात मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण नऊपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी आरोपीकडून पाच सोन्याचं मंगळसूत्र आणि इतर चार सोन्याचे दागिने असा एकूण दहा लाख रुपये किमतीचा ऐवज जप्त केलाय. ठाणे गुन्हे शाखेनं तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर पूर्वीपासून अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरीचा ऐवजही जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे आणि आणखीन गुन्ह्यांची माहिती लवकरच समोर येईल असे ठाणे जिल्हा गुन्हे शाखेचे अमरसिंग जाधव यांनी सांगितलं.
वर यापूर्वी अ, चार गुन्हे दाखल आहेत मुंबई येथे, अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार. अद्याप जो तपास झालेला आहे त्याच्यामध्ये त्यानं सदरचे सहा गुन्हे हे अ, स्व- स्वतः एकट्याने केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि तीन गुन्ह्यामध्ये तो त्याच्या साथीदारा बरोबर मिळून आल्याचं किंवा तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सर, कुठल्या कारणासाठी हा गुन्हे करत होता? स्वतःच्या आयुष्यासाठी?
यापूर्वी अ, तो मोबाईल स्नॅचिंग किंवा छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता, परंतु त्यानंतर आता जे चौकशीमध्ये निष्पन्न झाले, तपासात निष्पन्न झाले, त्यामध्ये त्यांना सोनसाखळी अ, चोरीचे एकूण नऊ गुन्हे केल्याचे उघडकीस के झालेलं आहे. त्यानं अ, चोरी केलेला मुद्देमाल किंवा सोनं अ, ज्या अ, सोनाराकडे किंवा ज्याला कोणाला विकलेलं आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढचा तपास करत आहोत.
हा इराणी त्यांचा संबंध होतो.
ते अजून तपासामध्ये निष्पन्न झाले नाही, पुढे तपास होईल.
सर, आरोपी वारंवार सोनसाखळी चोरी असेल, मोबाईल चोरी असेल असे गुन्हे करत आहे वेगवेगळ्या.
श्री साईधाम आनंद संस्था येथील साईबाबा मंदिराच्या एकोणीसाव्या वार्षिक जत्रोत्सव निमित्ताने रुद्र स्वाहाकार याग आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सव्वीस ते तीस एप्रिल दरम्यान करण्यात आले. काल उत्सवाच्या चौथ्या दिवशी श्री साईबाबांचं महाअभिषेक आणि मंगल आरती उत्साहात पार पडली. विशेष म्हणजे आशिकी चित्रपटातील लोकप्रिय अभिनेता राहुल रॉय यांच्या वतीनं साईनाथांच्या मंगला आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साईधाम आनंद संस्थेचे अध्यक्ष आणि ठाण्याचे माजी महापौर अशोक वैती, मंडळाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं भाविकही उपस्थित होते. यावेळी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं आणि साईबाबांच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. उर्वरित दिवशीही धार् विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांना या सोहळ्याचा लाभ घेण्याचं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज ठाण्यात प्रतितुळजापूर मंदिरात देवीची पूजा करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने हे मंदिर बांधण्यात आले. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करण्यात आली. त्यावेळी शरद पवार यांना पहलगामबाबत प्रश्न विचारण्यात आले, त्यावर त्यांनी उत्तर दिलं. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का यावरही त्यांनी उत्तर दिले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येतील का असं विचारलं असता शरद पवार यांनी दोन कुटुंब एकत्र येत असतील तर चांगली बाब आहे, परंतु आजचा दिवस वेगळा असून आज राजकारणावर काही भाष्य नको असं शरद पवार यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी त्यांनी या प्रश्नावर उत्तर दिलं होतं. तसंच शरद पवार यांना पहलगाम याबाबतही महत्त्वाचं भाष्य केलंय. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे. या हल्ल्यात धर्म, जात, पात आणि भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. देशाचे पंतप्रधान आणि अन्य सहकारी हे यासंबंधी जे उपाययोजना करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. हीच भूमिका आमची आहे. पहलगाम प्रश्न विशेष अधिवेशन बोलवण्याची जी मागणी केली आहे ती योग्यच असून, कारण पहलगाम प्रश्नी संपूर्ण देश एक आहे. कुठलेही पक्ष सरकारच्या भूमिकेच्या विरोधात नाहीत हे दाखवण्यासाठी हे विशेष अधिवेशन घेणं उपयुक्त ठरेल असंही शरद पवार यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी हल्ला करून या हल्ल्यात तब्बल सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. तसंच जगानं या हल्ल्याचा निषेध केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच काही मंगळवारी मंगळ मल्लिकार्जुन खरगे यांनी पहलगाम प्रकरणी विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून केली होती. त्यावर शरद पवार यांनी असं अधिवेशन बोलवणं हे उपयुक्त ठरेल असं सांगितले.
यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार आणि प्रतिभा पवार यांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाप्रसंगी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार मिलिंद नार्वेकर, खासदार सुरेश म्हात्रे, माजी खासदार राजन विचारे आणि अन्य मान्यवर पदाधिकारी, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशा आता आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आजचा प्रसंग नाही. शहीद झाले त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाजाद्वारे त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि ती भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.